manoj jarange patil यांनी मराठा आरक्षणासाठी पदयात्रा काढली. त्यांची पदयात्रा नवी मुंबईत पोहोचताच सरकारनं धावपळ करत अधिसूचना काढली आणि नवी मुंबईत सभा घेऊन 57 लाख कुणबी नोंदी सापडल्याचं जाहीर केलं. पण ज्या मराठवाड्यातील मराठा समाज आरक्षणाची मागणी करतोय त्या मराठवाड्यात नेमक्या किती कुणबी नोंदी सापडल्यात? जरांगे पाटलाच्या जालना जिल्ह्यात किती नोंदी सापडल्यात आणि सर्वाधिक कुणबी नोंदी कोणत्या विभागात सापडल्यात हेच या व्हिडिओत पाहूयात. नमस्कार, मी भाग्यश्री राऊत आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. मराठ्यांना कुणबी सर्टिफिकेट द्यावं अशी मागणी जरांगे पाटलांची होती. गेल्या 6-7 महिन्यांपासून मराठा आरक्षणासाठी त्यांचं आंदोलन सुरू आहे. सरकारनं नोव्हेंबर 2023 मध्ये मराठा समाजाच्या 1967 पूर्वीच्या कुणबी नोंदी तपासण्यासाठी शिंदे समितीची स्थापना केली. या समितीनं राज्यभरात फिरून कुणबी नोंदी तपासल्या, पण जरांगेंनी सरकारला दिलेली मुदत संपत आली तरी सरकारकडून आरक्षणाची घोषणा झालेली नव्हती. त्यामुळे जरांगेंनी मुंबईपर्यंत पदयात्रा काढली, पण त्यांना नवी मुंबईतच थांबवून सरकारनं अधिसूचना काढली. यावेळी जरांगे पाटलांनी हजारोनं जमलेल्या मराठा समाजासमोर 57 लाख कुणबी नोंदी सापडल्याची घोषणा केली. ही माहिती सरकारनं दिली असल्याचं त्यांनी सांगितलं. पण ज्या मराठवाड्यातील मराठा समाज आरक्षणासाठी पेटला आहे, ज्यांना कुणबी सर्टिफिकेट देण्याची मागणी होते, त्या मराठवाड्यात नेमक्या किती कुणबी नोंदी सापडल्या? तर टाइम्स ऑफ इंडियानं दिलेल्या माहितीनुसार एकूण 57 लाख कुणबी नोंदींपैकी मराठवाड्यात फक्त 32,000 कुणबी नोंदी सापडल्यात. यामध्ये मराठवाड्यातील 8 जिल्ह्यातील कुणबी नोंदींचा समावेश आहे. तर मराठा आरक्षणासाठी जिथं आंदोलन पेटलं, मराठा आरक्षणाचा चेहरा असलेले मनोज जरांगे जिथून येतात त्या जालना जिल्ह्यात फक्त 3,318 कुणबी नोंदी सापडल्यात. सर्वाधिक कुणबी नोंदी सापडल्या त्या अमरावती विभागात. अमरावती विभागात 26,15,227 नोंदी सापडल्या. पण अमरावती हा विदर्भातला जिल्हा असून इथे आधीपासूनच कुणबी नोंदी आहेत आणि या विभागात असलेला अधिकाधिक मराठा समाज पंजाबराव देशमुखांच्या काळात कुणबी सर्टिफिकेट मिळवून ओबीसीत गेला. त्यामुळे कदाचित अमरावती जिल्ह्यात जास्त कुणबी नोंदी सापडल्याचं बोललं जाते. अमरावती पाठोपाठ नागपूर विभागात 9,49,220, नाशिक विभागात 7,91,040, कोकण विभागात 7,53,056 कुणबी नोंदी सापडल्यात. पुणे विभागात 6,07,619 नोंदी सापडल्यात. महत्त्वाचं म्हणजे यात मराठवाड्यातील मराठा समाजानं ओबीसी कोट्यातून आरक्षणाची मागणी केली आहे, पण मराठवाड्यापेक्षा इतर विभागात सर्वाधिक कुणबी नोंदी सापडल्या आहेत. त्यामुळे या कुणबी नोंदींचा ओबीसींमधून आरक्षणासाठी आग्रही असणाऱ्या मराठवाड्यातील मराठा समाजाला किती फायदा होतो हे बघणं महत्त्वाचं आहे. मराठवाड्यात सापडलेल्या फक्त 32,000 नोंदींबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Mumbai Tak.